हॅलो फ्रेंड्स, सध्या मी वाचनासाठी घेतलेलं एक सुंदर पुस्तक तुमच्याशी शेअर करावंसं वाटतं आहे आणि विष्णुसहस्त्रनाम स्तोत्र चिंतन व विच विवरण. आणि हे लिहिलं आहे मीराताई शेंडगे. यांच्याविषयी बोलायला गेलं तर खूप आहे. म्हणजे बोले तैसा चाले त्याची वंदावी पाल पाऊले, अशा स्थितप्रज्ञ आणि त्यांचा परिचय तसा खूप मोठा आहे. पण मी थोडक्यात सांगायचं झालं तर एक सौंदर्यलहरी नावाचे स्तोत्र मी यांच्याकडून शिकले ऑनलाईन आणि त्या संपूर्ण काळात त्यांचं वेळेचं नियोजन आणि शिकवण्याची अद्वितीय पद्धती, त्यामुळे मी खूप प्रभावित झाले आणि म्हणूनच त्यांचं एक पुस्तक वाचायला घेतलेलं आहे. तर तुम्ही पण नक्की वाचावं, म्हणजे प्रत्येकाने ज्याला विष्णुसहस्त्रनाम येतं त्या प्रत्येकाने वाचावं असं सुंदर पुस्तक यांनी लिहिलेलं आहे.